आज आपण थंडीच्या सीझनमध्ये बनवली जाणारी हरभऱ्याची पातळ भाजी कशी बनवायची हेच बघणार आहोत. ही भाजी बनवताना हरभऱ्याची कवडी कवडीच पानं बघून घ्यायची आहे. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी हरभरा डाळ, थोडे शेंगदाणे आणि कवडी कवडी पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि हे एका कुकरला लावून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. पाणी टाकून छान मिक्स करून कुकरला 3 शिट्ट्या काढून घेऊ. त्यानंतर ही भाजी हिरव्या मिरचीचीच बनवलेली छान लागते, त्यामुळे मी 5-6 हिरव्या मिरच्या, 3-4 लसूणच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि थोडं जिरं टाकून जाडसर मिरच्या वाटून घेते. थोडं जाडसरच ठेवायचं आहे, त्यामुळे भाजी छान होते. इकडे आपल्या कुकरच्या 3-4 शिट्ट्या काढून झाल्यात आणि भाजी शिजली की नाही हे हाताने चेक करून बघू. चना डाळ छान शिजली आहे, छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल, थोडी मोहरी, कढीपत्ता आणि मिक्सर केलेली हिरवी मिरची टाकून घेऊ. छान लाल होईपर्यंत परतून घेऊ. त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. चना डाळ पचायला जड जाते, त्यामुळे थोडंसं हिंग टाकून घेऊ आणि शिजलेली भाजी टाकून घेऊ. छान मिक्स करून घेऊ. ही भाजी जास्त पातळ नाही बनवायची आहे, कारण तसंही ही भाजी थंड झाल्यानंतर अजून थोडी घट्ट होती. उकळी आल्यानंतर छान मिक्स करून घेऊ आणि थोडासा गूळ घालू, यामुळे भाजीचा कडवटपणा कमी होतो. अशा पद्धतीने भाजी छान शिजू देऊ. आता भाजीमध्ये कोथिंबीर टाकू आणि चवीनुसार मीठ टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. हे भाजी चपातीपेक्षा भाकरसोबत खायलाच खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.